हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
त्रैवार्षिक अधिवेशनाचं आयोजन केलं गेलंय. याचं उद्घाटन सकाळी अकरा वाजता शहरातील टिळक रोड लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात होणार असून या अधिवेशनासाठी संघटनेच्या सर्व सेवानिवृत्त शिक्षकांनी सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाध्यक्ष दमा ठुबे आणि सरचिटणीस बन्सी उबाळे यांनी केलंय. या अधिवेशनात प्रामुख्यानं शहरात सेवानिवृत्त शिक्षकांचं भवन उभारण्यासाठी जागेचा प्रश्न, संघटनेला आर्थिक पाठबळ मिळण्यासाठी कलम एबी खाली संस्थेची नोंदणी करणं या प्रमुख विषयांवर चर्चा होणार आहे. तर इतर विविध प्रश्नांवर चर्चा आणि विचारमंथन होणार असून महाराष्ट्र पेन्शनर्स असोसिएशनचे अध्यक्ष एन डी मारणे यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन होत आहे. यावेळी खासदार निलेश लंके, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार शिवाजी कर्डिले, आमदार संग्राम जगताप, आमदार विठ्ठलराव लंघे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, मुख्य लेखा वित्त अधिकारी शैलेश मोरे, प्राथमिक शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशनचे वसंतराव सबनीस, अनंतराव पाटील, मरा सोनवणे, वारे, मधुकर साबळे, डी आर पाटील हे अधिवेशनाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी हजर असणार आहेत.
अहमदनगर जिल्हा पेन्शन असोसिएशनचे त्रैवार्षिक अधिवेशन चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सदर अधिवेशनासाठी आपले प्रतिनिधी म्हणून संग्रामभाई जगताप, माननीय शिवाजीराव कर्डिले, आमदार लंघे साहेब, तसेच आपल्या जिल्ह्यातील दोन्ही खासदार, एक खासदार शिक्षक होते, दुसरे खासदार शिक्षकाचाच मुलगा होते आणि यांनी आम्हाला भरघोस मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. शासनामधील तिन्ही प्रतिनिधी आपण या ठिकाणी येण्याबाबत त्यांना व नम्र विनंती केलेली आहे आणि त्यांच्यासमोर आणि जिल्हा परिषद सर्व पदाधिकारी शिवसाहेब, नंतर लेखावित्त अधिकारी मोरे साहेब यांनाही आम्ही भेटून त्यांना बी उपस्थित राहण्याबद्दलचं निवेदन दिलेलं आहे. <coughs> आपले जे प्रश्न आहेत, प्रलंबित प्रश्न शासनाच्या प्रतिनिधीपुढं मांडून त्यावर चर्चा करून प्रश्न लवकरात लवकर कसे सुटतील याबाबत आपल्याला या अधिवेशनामध्ये प्रमुख विषय मांडायचे आहेत. तेव्हा या अधिवेशनामध्ये जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करावा. जे लोक आजारी असतील किंवा काही त्यांना व्याधी असतील ते नाही आले तरी चालतील, परंतु पंच्याहत्तरच्या आतमधले जे लोक आहेत त्यांना मात्र नम्र विनंती आहे, त्यांनी अधिवेशनाला या. अधिवेशन चुकू नये. आपण संघटनेसाठी एक दिवस द्यावा अशी आपल्याला विनंती आहे. संघटना आपली आहे, प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. संघटनेच्या हातामध्ये काय असतं? संघटनेच्या हातामध्ये <clears throat> अर्ज, विनंती, पाठपुरावा आणि शासन प्रशासन यांच्या पुढे विषय मांडणे आणि आपले प्रश्न सोडवणूक करून घेणे अशा प्रकारचं काम संघटनेचं असतं. आगामी काळामध्ये आपल्याला जे कामे करायचे आहेत त्यामध्ये प्रा प्रामुख्याने प्रलंबित आर्थिक प्रश्न ते सोडवायचे आहेतच आहेत, परंतु आपल्याला महत्त्वाचा भाग म्हणजे नगरमध्ये आपल्याला जागा मिळवणे आणि त्या ठिकाणी सेवानिवृत्तांसाठी भवन उभा करणे. त्यासाठी माननीय खासदार लंके साहेबांनी एकावन्न लाख रुपयाचे जाहीर केलेले आहे देणगी आणि म्हणून जागेसाठी आपला प्रयत्न आहे. आगामी जिल्हा परिषद इलेक्शन झाल्यानंतर सदर जागा मिळवण्याबाबत आपण अधिक प्रयत्न करणार आहोत. आता सध्या आम्ही शिवसाहेबांना आणि कलेक्टर साहेबांना पत्र दिलेले आहे, परंतु त्याला फारशी गती आलेली नाही. म्हणून आपलं उद्दिष्ट महत्त्वाचं आहे की आपल्याला नगरमध्ये शिक्षका सेवानिवृत्त शिक्षकांसाठी भवन बांधणे महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरा आपला उद्दिष्ट आहे की आपल्याला कलम एटी खाली कलम एटी खाली आपली नोंदणी संघटनेची करायची आहे. त्यामध्ये आपल्याला इन्कम टॅक्समधून भरपूर रक्कम मिळू शकते आणि तो जर प्रयत्न आपला यशस्वी झाला तर आपल्या संघटनेचं आर्थिक पाठबळ अतिशय भक्कम होईल आणि संघटना अतिशय ताकदून होईल. त्याचा फायदा आपल्या सेवानिवृत्त शिक्षकांना होईल. अशा प्रकारचे दोन महत्त्वाचे उद्दिष्ट आपण ठेवलेले आहेतच आणि ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपल्या सर्वांची अतिशय गरज आहे. त्याचप्रमाणे नगरपालिका शिक्षकांना शंभर टक्के अनुदान मिळले पाहिजे, त्यांचे पगार वेळेवर झाले पाहिजेत. ते सुद्धा आपल्या महाराष्ट्रातीलच शिक्षक आहेत, त्यांच्यावर फार मोठा अन्याय होतो, तो अन्याय दूर होण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. त्या अशा प्र अशा प्रकारचे आपले प्रश्न घेऊन आपण त्रैवार्षिक अधिवेशनाला सामोरं जात आहोत.
सदर कार्यक्रमाला राज्याचे अध्यक्ष एन डी मारणे हे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. राज्याच्या संघटनेला सदुसष्ट वर्ष स्थापना होऊन झालेली आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या संघटनेला चाळीस वर्ष स्थापना होऊन झालेली आहे. ही ही संघटना राज्याला सुद्धा बांधलेली असून मुंबईमध्ये ग दी कुलथे यांच्या अध्यक्षखाली यांच्या अध्यक्षतेखाली पेन्शनर असोसिएशनचं कार्यालय मंत्रालयाच्या समोर असून संघटना तालुका संघ जिल्हा संघाला, जिल्हा संघ राज्य संघाला आणि राज्य संघ मुंबईच्या संघटनेला जोडलेला आहे. संघटनेच्या माध्यमातून शिक्षकांचे आणि पेन्शनरांचे सर्व प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं सातत्यानं प्रयत्न केला जातो. अहमदनगर जिल्हा शिक्षक संघटनेनं कैलासवासी गरा पोखरकर व कैलासवासी सोसा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ही संघटना भक्कमपणे बांधलेली असून आठ हजार सभासद या संघटनेचे सभासद आहेत. पहिला जो प्रश्न होता राज्य संघानं हातात घेतलेला, डिमटेन शिक्षकांना पेन्शन मिळत नव्हती, त्याच्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत गेलो आणि रा जिल्ह्यातील चाळीस शिक्षकांना पेन्शन बसवली आणि त्यांना पेन्शनचा फरक मिळवून दिला. त्याच्यानंतर एक तारखेला पेन्शन कशी होईल यासाठी सातत्यानं प्रयत्न केला. आता पेन्शन पाच तारखेपर्यंत होते, अपवादात्मक स्थितीत मागं पुढं होते, परंतु पेन्शन एक तारखेला झाली पाहिजे ही आमची आग्रही मागणी आहे. त्यासाठी उद्याच्या अधिवेशनात आम्ही मंत्री, खासदार यांच्या कानावर ही गोष्ट घालणार आहोत. त्याच्यानंतर पेंडिंग सातव्या वेतन आयोगाचा तिसरा, चौथा आणि पाचवा हप्ता सुद्धा आम्ही वेळेत मिळवून दिलेला आहे. त्याच्यानंतर दोन अकरा दोन अकरा बावीस रोजी शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी पुण्याच्या शिक्षण संचालक कार्यालयासमोर आमच्या संघटनेने एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. त्याच्यानंतर सत्तावीस डिसेंबर चोवीस रोजी आम्ही ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद या शिक्षकांना केंद्राप्रमाणे पेन्शन वाढ मिळाली पाहिजे यासाठी धरणे आंदोलन आयोजित केलेलं होतं. परंतु त्यावेळेला नागपूर या ठिकाणी हिवाळी हिवाळी अधिवेशन चालू होतं. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे होते, त्यांनी अधिवेशनामध्ये आम्हाला विनंती केली की तुम्ही आझाद मैदानावर उपोषण करू नका, मी तुमची ऐंशीच्या पुढच्या वयाची मागणी मान्य करतो. त्याप्रमाणे ऐंशीच्या पुढच्या शंभर पर्यंतच्या शिक्षकांना सुमारे दोन हजारापासून आठ हजारापर्यंत पेन्शन वाढ झालेली आहे. हे संघटनेचं खूप मोठं यश आहे आणि अशा प्रकारच्या आम्ही संघटनेच्या माध्यमातून सगळे प्रश्न सातत्यानं कसे सुटतील यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतो. आणि संघटना ही व्यक्तीवर चालत नाही, संघटनेच्या पाठीमागं तालुका संघ, जिल्हा संघ, राज्य संघ आणि समन्वय समिती आमची संघटना पार दिल्लीपर्यंत बांधलेली आहे. म्हणून या संघटनेवर सर्व सभासदांनी विश्वास ठेवून उद्याचं अधिवेशन अत्यंत यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संघटनेला सहकार्य करावं.
या त्रैवार्षिक अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर संघटनेच्या शहर कार्यालयात नियोजन बैठक पार पडली. तर यावेळी कार्यालयीन चिटणीस एगो इथापे, अशोक ढसाळ, तालुका अध्यक्ष सूर्यभान काळे, तालुका सहचिटणीस बबन कुलट यांची देखील उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.